नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज एक नव नवीन महत्त्वाचे संदेश देण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या पद्धतीनं भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी जी घोषणा केलेली होती की दरवर्षी जवळपास दहा टक्के मेडिकलचे एम बी बी एस कॉलेजेसचे सीट्स वाढवणार. बऱ्यापैकी कोविड नाईन्टीनमध्ये दोन वर्षामध्ये जे काय भारत देशाची स्थिती झाली, त्यानंतर पंतप्रधानांनी घोषणा करण्यात आलेली होती की दरवर्षी टेन पर्सेंट एम बी बी एसचे सीट्स आपल्याला भारत देशामध्ये वाढणार आहेत. जवळपास पंच्याहत्तर हजार एवढे सीट्स वाढणार अशा प्रकारची घोषणा केलेली होती. त्याचा परिपाठ म्हणून महाराष्ट्र राज्यामध्ये गेल्या वर्षी म्हणजेच नीट दोन हजार चोवीसच्या ॲडमिशन प्रोसेसमध्ये जवळपास बारा कॉलेजेस नवीन आलेले होते. ज्या महाराष्ट्र राज्यामधील जे कॉलेजेस, जे जे डिस्ट्रिक्ट प्लेसेस आहेत, म्हणजे जिल्ह्याचे ठिकाण आहेत, त्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला एक एम बी बी एसचं गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज असलं पाहिजे अशा प्रकारचा महत्त्वाकांक्षी निर्णय हा गेल्या सरकारने घेतला होता. त्याचाच परिपाठ म्हणून नीट दोन हजार पंचवीसच्या ॲडमिशनच्या थर्ड राऊंडमध्ये G M C Amravati, G M C Washim, G M C Buldhana, Jalna, त्याचबरोबर अंबरनाथ, त्याचबरोबर गडचिरोली, भंडारा अशा प्रकारचे एकूण दहा कॉलेजेस आलेले होते. पहिल्या राऊंडमध्ये आपल्याला म्हणजे प्रत्येक ठिकाणी शंभर सीट्स असे एक हजार सीट्स महाराष्ट्रामध्ये वाढलेले आहेत. म्हणजे ते वास्तविक दोन हजार तेवीसमध्ये ते उपलब्ध नव्हते, दोन हजार चोवीसमध्ये ते उपलब्ध झालेले आहेत. त्याचबरोबर अगदी पहिल्या राऊंडपासून government medical college G M C L T मार्ग मुंबई या ठिकाणी पन्नास सीट्सनं जी टी हॉस्पिटल, ज्याला आपण गोकुळदास तेजपाल हॉस्पिटल असं म्हणतो किंवा कामा हॉस्पिटलला अटॅच असणारं एक पन्नास सीट्सचं कॉलेज आपल्यासाठी उपलब्ध झालं होतं. त्याचबरोबर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नाशिक हे सुद्धा पन्नास सीट्सनं उपलब्ध पहिल्या राऊंडपासून झुला झालं होतं. परंतु तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला भारत देशातील महाराष्ट्र राज्यातील दहा वेगवेगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी आपल्याला एम बी बी एसचं गव्हर्नमेंट कॉलेज असे एक हजार सीट्स वाढून आले होते. एकंदरीत नीट दोन हजार चोवीसच्या प्रोसेसमध्ये एक प्रायव्हेट कॉलेज की जे Ramchandra medical college and research centre, doctor Hedgewar med hospital Sambhajinagar संचलित Ramchandra medical college and research centre private college पन्नास सीट्सने उपलब्ध दोन हजार चोवीसपासून झालेलं होतं. म्हणजे प्रायव्हेट कॉलेजमध्ये पन्नास सीट्स वाढून आले होते आणि गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजेसमध्ये मात्र अकराशे सीट्स आपल्याला वाढून आलेले होते. त्याच पद्धतीनं नीट दोन हजार पंचवीससाठी आपल्या सर्वांना एक खुशखबर घेऊन येत आहे की जवळपास शंभर सीट्सचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज अहमदनगर किंवा अहिल्यानगर या ठिकाणी आपल्याला जी एम सी अहिल्यानगर हे आपल्यासाठी उपलब्ध होणार आहे. आणि त्या मेडिकल कॉलेजचे नाव पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अहिल्यानगर किंवा अहमदनगर अशा पद्धतीनं नाव नामकरण करण्यात आलेलं आहे. सध्याचे मुख्यमंत्री आदरणीय मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ही घोषणा केलेली आहे. यावर्षी शंभर टक्के गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज अहमदनगरमध्ये होणार आहे आणि त्या शंभर सीट्सचे आपल्याला जे काही उपलब्धता या दो नीट दोन हजार पंचवीसमध्ये होणार आहे. म्हणजे जो काही कट ऑफ होणार आहे त्या कट ऑफचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ एक मार्काने कमी होणार आहे. हा शुभ शुभ संदेश देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. कदाचित हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्वांसाठी करिअर मेकिंग गायडन्स हे एक मेडिकल प्रो ॲडमिशन प्रोसेस गाईडलाईन्सचं एक बुकलेट पब्लिश करत आहे. हे सगळं जवळपास दोन हजारापेक्षा जास्त बुक्स आपले आतापर्यंत गेलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना हे मागवायचे ह्याची साडेचारशे रुपये किंमत आहे. शंभर रुपये डिस्काउंट देतो, साडेतीनशे प्लस पन्नास रुपये पोस्टेज आपल्या घरपोच चार दिवसामध्ये येऊ शकते. आणि तुम्हाला याच्यामध्ये सर्व प्रकारची इन्फॉर्मेशन आपण दिलेली आहे. त्यामध्ये मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्या संदर्भातला सुद्धा गोष्ट दिली आहे. प्रस्तावनेच्या नंतर आपण इंडेक्स दिला आहे, आपल्या सर्व ऑफिसेसची माहिती यामध्ये दिलेली आहे. नंतर इलिजिबिलिटी क्रायटेरिया पण दिलेला आहे. सर्व डॉक्युमेंट्सची लिस्ट म्हणजे सर्वांसाठी लागणारे M K B, hilly area, P W D, orphan, S C S टीसाठी किंवा V J N T one two three किंवा S B S C B C यांच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्सची यादी, E W S, defence one two three, इतर डॉक्युमेंट्स रिक्वायर्ड असणाऱ्या आणि काही इम्पॉर्टंट नोट्स याच्यामध्ये दिलेल्या आहेत. फी स्ट्रक्चरच्या संदर्भामध्ये किंवा इन्फॉर्मेटिव्ह सेशन पण आपण याच्यामध्ये पहिल्या तीन पानामध्ये दिला आहे की जे एफ ए क्यू म्हणतो आपण, फ्रिक्वेंटली आस्किंग क्वेश्चन्स जे असतात ते सर्व आपण पहिल्या चार पेजेसमध्ये दिलेलं आहे. आणि त्यानंतर आपण महाराष्ट्रातील सर्व government colleges, semi government colleges, deemed colleges, Karnataka, Telangana, Andhra Pradesh आणि उत्तर प्रदेश आणि केरळा ह्या राज्यातील सर्व कॉलेजेसची संख्या, त्याचबरोबर कॉलेजचं नाव आणि त्याचे कट ऑफ तिन्ही राऊंडचे, सगळ्या डीम्ड एम बी बी एस कॉलेजेसचं कट ऑफ तिन्ही राऊंडचे, त्याचे ऑल इंडिया रँक, त्याचबरोबर एम्सचे वीस कॉलेजेस त्याचे तिन्ही राऊंडचे कट ऑफ कॅटेगरी वाईज, त्याचबरोबर ए एफ एम सीचं संपूर्ण इन्फॉर्मेशन यामध्ये दिलेलं आहे. जिपमरचे दोन्ही कॉलेजचे संपूर्ण इन्फॉर्मेशन दिलेलं आहे. त्यानंतर बी एम एसचे गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट आणि डीम्ड कॉलेजेसचा सगळ्या राऊंडचा category wise cut off, B H M एसची लिस्ट कॉलेजची, बी डी एसच्या गव्हर्मेंट, सेमी गव्हर्मेंट आणि त्याचबरोबर प्राय डीम्ड कॉलेजेसचा तिन्ही राऊंडचा एस एम एल आणि ऑल इंडिया रँक सहित कट ऑफ, त्यानंतर बी व्ही एस सी या कॉलेजचा सुद्धा कट ऑफ याच्यामध्ये दिला आहे. होमिओपॅथीच्या कॉलेजेसची प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंटची संख्या फक्त लिस्ट दिलेली आहे या ठिकाणी. फिजिओथेरपीच्या कॉलेजेसची लिस्टसुद्धा यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर जे काही इन्फॉर्मेशनमध्ये एनेक्झर सी, कॅरेक्टर सर्टिफिकेटचा नमुना, त्याचबरोबर डिफेन्स वन टू या विद्यार्थ्यांसाठीचा नमुना, त्याचबरोबर मेडिकल फिटनेसचा नमुना असेल, स्टेटस रिटेन्शन फॉर्मचा नमुना असेल, ह्या सर्व गोष्टी आपण यामध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे हँडबुक तुम्ही तुमच्यासाठी वापरात घेऊ शकता. त्याचबरोबर आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये ज्यांना यायचं आहे, आपल्या आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती प्रत्येक गोष्ट इन्फॉर्मेटिव्ह होते आणि त्यामुळं आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये आणि रूल्समध्ये अडचणी येतात आणि असे खूप सारे विद्यार्थी आपल्याला त्यांना अडचण आल्यानंतर आपल्याकडे जॉईन व्हायला येतात. त्यापूर्वीच अडचण होऊ नये आणि आपल्या आयुष्यातला मार्ग सुकर बनावा यासाठी म्हणून आपल्या पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये तुम्ही येऊ शकता. खूपच कमी मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांना, अगदी एकशे दहा एकशे वीस मार्क पडणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र आणि भारत देशातल्या संपूर्ण डीम्ड आणि प्रायव्हेट कॉलेजमध्ये मॅनेजमेंट कोट्यासाठी किंबहुना जे काही अब्रॉडसाठी एकूण पंधरा देशामध्ये आपल्याला ॲडमिशन करायचं असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही आपल्याशी संपर्क करू शकता. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण एकवीस शाखामधून काम चालतं. त्या शाखेचा नंबरसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. त्यासाठी आपल्या जे काही <clears throat> mobile number आहे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय.